अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या वतीनं त्या ठिकाणी अन्नत्याग उपोषण चालू आहे, कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासह विविध मागण्यासाठी बच्चू कडू आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते हे आमरण उपोषणाला बसले आहेत आणि त्या ठिकाणी विविध राजकीय पक्षांचे नेते भेट देत आहेत आणि बच्चू कडू यांची भेट घेत आहेत आणि त्यांना जाहीर समर्थन आणि पाठिंबा सुद्धा देत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा बच्चू कडू यांची भेट घेतली आणि आपला संपूर्ण पाठिंबा तुम्हाला असल्याचं सांगितलं आणि बच्चू कडू यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा असल्याचं देखील मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. कारण की अगोदर शेतकरी आपण आहोत, शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि जर सरकारनं सगळ्यात लवकर निर्णय घेतला नाही तर मग राज्यामध्ये संपूर्ण राज्य चक्का जाम करू असा इशारा देखील मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडू यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेला आहे. एकीकडे बच्चू कडू यांचं त्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे, बच्चू कडू यांना मोठा पाठिंबा मिळतोय, तर दुसरीकडं रवी राणा यांनी मात्र बच्चू कडू यांच्यावर टीका केली आहे आणि ते म्हणतायत की बच्चू कडू यांना उशिरा जाग आली आहे. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
तुम्ही त्यांचं निवेदन घेतलेलं आहे, काय सांगाल तुम्ही नेमकं?
नाही, ज्या पद्धतीनं आज माजी आमदार बच्चू कडू यांचे कार्यकर्ते, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते काही शेतकऱ्यांचे इश्यू, अपंगांचे इश्यू घेऊन त्यांनी जे आंदोलन केलं त्यांना पूर्णपणे आम्ही सोबतच आहे की शेतकऱ्यांसाठी केव्हाही पूर्ण ताकदीनं सोबत आहे, अपंगांसाठी सुद्धा सोबत आहे. आणि स्वतः मी त्यांचं निवेदनही घेतलं, त्यांना थंड पाणी दिलं, चहा दिला आणि मला असं वाटतं की खूप उशिरा जाग आला, खूप उशिरा जाग आला. जर आज मला असं वाटतं की स्वतः ते मंत्रीसुद्धा होते, सरकारमध्ये होते, एकनाथजी शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अत्यंत त्यांच्या जवळचे होते, udhav thakre जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या जवळचे होते. तर मला असं वाटतं की जेव्हा सत्तेमध्ये पॉवरमध्ये असताना ह्या आणखी गोष्टी सोप्या झाल्या असत्या, पण उशिरा जाग आला तरी मी त्यांच्यासोबत आहे.
ऐकलं रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर कशा पद्धतीनं टीका केली आहे आणि टीका करून ते म्हणतायत की आम्ही तुमच्या सोबतच आहोत, आम्ही तुमच्या प्रश्नांची नक्की दखल घेऊ. जर आपण पाहिलं तर बच्चू कडू हे सरकारमध्ये मंत्री म्हणून सुद्धा होते. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तेव्हा बच्चू कडू हे सरकारमध्ये होते, एकनाथ शिंदे यांच्या जवळचे होते. आणि जेव्हा udhav thakre यांचं सरकार होतं तेव्हा देखील बच्चू कडू हे udhav thakre यांच्या जवळचे होते आणि तेव्हा सुद्धा सत्तेमध्ये सहभागी होते. मग जेव्हा बच्चू कडू हे सत्तेमध्ये सहभागी होते तेव्हा बच्चू कडू यांना शेतकऱ्याची जाणीव का झाली नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी का उचलून धरले नाही, अशा माध्यमातून रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर टीका केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची बाजू लावून धरलेली आहे त्याला मोठा पाठिंबा राज्यभरातून मिळतोय. आता त्यावर जर सरकारनं योग्य निर्णय घेतला नाही तर राज्यभरात एक मोठं आंदोलन उभा राहील आणि संपूर्ण शेतकरी एक होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
पण मात्र बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल सरकार नेमकं केव्हा घेतं, कधी घेतं, हेच आपलं या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आता ज्या पद्धतीनं बच्चू कडू यांचं उपोषण चालू आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.